हाय, हॅलो, नमस्कार. मी डॉक्टर स्नेहल आव्हाड बडे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर बरेच जण रत्नागिरीला आल्याच्यानंतर किंवा गणपतीपुळेला आल्याच्यानंतर कोल्हापूर जवळ आहे आणि Kolhapur to Ganpatipule distance 158 kilometre दाखवतं म्हणून तेथे जाण्याचा प्लॅन करतात. पण सध्याला आंबा घाट आणि रत्नागिरी गोवा घाटाचं काम चालू आहे, त्यामुळे रस्ता अतिशय खराब आहे आणि त्यामुळे ट्रॅफिक जाम होऊन तेथे पोहोचण्यास बराच काळ लागतो. त्यामुळे तुम्ही जर प्लॅन करत असाल तर तुमच्याकडं जास्तीचा वेळ असेल तरच प्लॅन करा, नाहीतर गणपतीपुळे टू कोल्हापूर प्लॅन करू नका. कोल्हापूर येथील दक्षिणाधीश श्री केदारनाथ म्हणजे ज्योतिबा कोट्यावधी भक्तांचे आराध्य कुलदैवत आहेत. ज्योतिबा देवाची चैत्रयात्रा म्हणजे या तमाम कोट्यावधी भक्तांच्या आनंदाचा आणि जिव्हाळ्याचा क्षण. जेव्हा आपण यात्रेचे फोटो पाहतो तेव्हा काही प्रश्न आवर्जून पडतात, ते म्हणजे ही चैत्रयात्रा म्हणजे नेमकं काय, काय वैशिष्ट्य आहे या यात्रेचं, सारे विश्वाचे मालक या दिवशी आई येमाईच्या भेटीला का जातात, यामागचं नेमकं कारण तरी काय? तर अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आणि चैत्रयात्रेचे महत्त्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. गुढीपाडव्याला सासनकाठी उभी करायची आणि मग कामदा एकादशीला ती सासनकाठी घेऊन डोंगरावर नाथांच्या दरबारात जायचं. कुणी एकादशीला येतं तर कुणी बारशीला डोंगरावर सासनकाठी घेऊन दाखल होतात. प्रत्येकजण आपल्या परंपरेनुसार सासनकाठी उभी करून डोंगरावर येतात. हस्त नक्षत्रावर श्री केदारनाथ आपल्या सर्व लवाजमासह यमाईच्या भेटीला निघतात. भक्त सासनकाठी मिरवतात, गुलालाची मुक्त उधळण करतात, चांगभलचा गजर करत नाथांसोबत यमाईकडे जातात. ही चैत्रयात्रा म्हणजे आई यमाई अर्थात रेणुका आणि ऋषीश्रेष्ठ जमदग्नी ऋषी यांच्या पुनर्मिलनाचा जणू आनंद सोहळाच आहे. या मूळमाया यमाईने केदारनाथाच्या सहाय्याने हाकेला धावून बलाढ्य राक्षसांचा नाश केला आणि केदारनाथाला दक्षिण दिग्विजयी विजयी केले, म्हणून केदार विजयामध्ये तिचं स्थान खूप वेगळं आहे. कृतयुगात परशुरामाने पित्याच्या जमदग्नीच्या आज्ञेवरून रेणुकाचा शिरच्छेद केला. परशुरामाने आज्ञापालन करताच जमदग्नीने प्रसन्न होऊन वर सांगावयास सांगितला. परशुरामाने आई रेणुकेला व त्याचबरोबर बंधूला उठवा अशी विनंती केली. त्याप्रमाणे ऋषींनी रेणुकेला संजीवनी मंत्र म्हणून प्रकट होण्याची विनंती केली. तेव्हा आता आपण मातापूर म्हणजेच माहूर येथे प्रकट होऊ असे सांगितले. त्याचप्रमाणे रेणुका माहूर येथे गळ्यापर्यंतच प्रकट झाली. परशुरामांनी आज्ञा न पाळल्यामुळे रुसलेली तेव्हा जमदग्नींनी ज्योतिस्वरूप परमेश्वराला रेणुकेचे आणि आपले मिलन घडवण्याची विनंती केली. त्याप्रमाणे पूर्णब्रह्म ज्योतिस्वरूपाने केदारनाथ रूपात प्रकट झाल्यानंतर रत्नागिरी पर्वतावर चैत्र शुद्ध पौर्णिमेला पुनर्मिलन करण्याचे वचन दिले. हे सर्व आपण क्रोधामुळेच झाले असे जाणून जमदग्नीने आपला क्रोधाग्नीचा म्हणजेच रागाचा त्याग केला. तोच राग केदारनाथांनी धारण केला आणि रवळनाथ नामाधीन झाले. केदारनाथ महालक्ष्मीच्या विनंतीवरून दक्षिणेस दैत्य संहारासाठी निघाले. तेव्हा शक्तीद्वारे नाथांनी असुराचा वध करवला. औंध गावात औंधासूर नावाचा पराक्रमी असुर राज्य करत होता आणि औंधासुराचा वध मूळमायेच्या हस्ते होणार हे जाणून केदारनाथांनी मूळमायेला "ए माई" तीच यमाई अशी साद घालून डमरूनाद केला. नाथांची साद ऐकून मूळमाय प्रकट झाली. यमाईने अक्राळविक्राळ रूप धारण करून औंधासुराचा वध केला. औंधासुराने मरतेसमयी माझे नाव अमर होऊ दे असा वर मागितला. तेव्हा यमाईने कंठगिरीला औंध असे नाव दिले. पुढे रक्तभोज रत्नासुराचा वध करून श्री केदारनाथ पुन्हा उत्तरेत हिमालयी निघाले आणि ही माहिती महालक्ष्मीला समजली. तेव्हा महालक्ष्मी अनवाणी पायाने डोंगरावर आली. तीच भक्तपरंपरा भक्त आज खेटे म्हणून करतात. आणि नाथांना विनवणी केली की आपण या रत्नागिरीवरच थांबावे. आपण जर इथे थांबणार नसाल तर मलाही करवीरचे राज्य नको. मी देखील आपल्यासोबत हिमालयी येते. मग आईच्या महालक्ष्मीच्या या विनंतीचा मान देऊन श्री केदारनाथ रत्नागिरीवर थांबले. त्यांना थांबवून मग महालक्ष्मीने सर्व देवांसमवेत श्री केदारनाथांचा रत्नागिरीवर राज्याभिषेक केला. त्यांचा सेनापती म्हणून पट्टाभिषेक केला नाही. आणि मुळात नाथमहाराज हे कोणाचेही सेनापती नाहीत. नेमके यमाईला आमंत्रण दिले नाही. राज्याभिषेकास आमंत्रण न दिल्यामुळे यमाई रुसली. यमाई रुसली आहे हे चोपडाईच्या लक्षात येताच तिने केदारनाथांना यमाईला राज्याभिषेकास न बोलावल्याने यमाई रुसल्याचे सांगितले. तिचा रुसवा काढण्यासाठी औंधला जाण्यास सांगितले. तिचा रुसवा काढायला केदारनाथ आपल्या सर्व लवाजम्यासह चैत्र शुद्ध एकादशीला रत्नागिरीवरून औंधला जाण्यासाठी निघाले. चैत्र शुद्ध पौर्णिमेला औंधला पोहोचले तेव्हा देवांना पाहताच यमाईने दार बंद केले. ते पाहून केदारनाथांनी सर्व देवतांना यमाईचे स्तवन केले.
इतरांना वाटलं की देवी रुसली, पण नाथांनी बरोबर अर्थ ओळखला. यमाईने दार लावून जणू नाथांना त्यांनी कृतयुगात जमदग्नींना दिलेल्या वचनाची आठवण करून दिली. जमदग्नी आणि यमाईचे पुनर्मिलन घडवण्याची वेळ आली हे जाणून केदारनाथांनी कृतयुगात धारण केलेल्या रागाचे म्हणजेच जमदग्नी ऋषीचे आई यमाईशी चैत्रशुद्ध पौर्णिमेला हस्त नक्षत्रावर लग्न लावले आणि कृतयुगात झालेली ताटातूट दूर करून दोघांचे पुनर्मिलन घडवले. या अलौकिक सोहळ्यानंतर केदारनाथांनी यमाईची राजोपचारे पूजा केली. तिसऱ्या वर्षी आई देवाला म्हणाली, तुम्ही आता मूळपीठाला येण्याचे कष्ट घेऊ नका, मीच आपल्या जवळ रत्नागिरीवर येते, असे वचन दिले आणि दिलेल्या वचनाप्रमाणे यमाई मूळपीठ सोडून रत्नागिरीवर चाफेवनात येऊन स्वयंभू प्रकट झाली. आजही दरवर्षी नाथ यमाईच्या भेटीला जातात. देव सदरेवर पालखीत बसतात आणि देवाची कटार जमदग्नी स्वरूपात आता यमाईच्या गाभाऱ्यात जाते. तिथे नाथांच्या आणि भक्तांच्या साक्षीने यमाई आणि कटाररूपी जमदग्नीचा विवाह होतो. असा हा चैत्र पौर्णिमेचा अलौकिक अविस्मरणीय सुखसोहळा. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं.